नमस्कार, आपण पाहत आहात Maval Parisar News. मी पूजा मोरे. शरदचंद्र पवार तसेच बापूसाहेब भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज रोजी 12/12/2024 रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास लोणावळा शहरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने लोणावळा शहर अध्यक्ष नासिरभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर पार पडले. यावेळी जनसेवक श्री संत तुकाराम सहकार साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करून रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी लोणावळा शहर अध्यक्ष नासिरभाई शेख, राष्ट्रवादी मावळ तालुका अध्यक्ष दत्तात्रय पडवळ, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष अतुल राऊत, संत तुकाराम साखर कारखाना संचालक सुभाष जाधव, लोणावळा शहर महिला अध्यक्ष श्वेता वर्तक, युवती अध्यक्ष नेहा पवार, युवक अध्यक्ष अजिंक्य कुटे, युवा नेते विनोद होगले, उपाध्यक्ष सुधीर कदम, अभय परदेशी, रिजवान शेख, शिवसेनेच्या शादान चौधरी, मावळ वार्ता फाउंडेशन रोटरी क्लब लोणावळा तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी बापूसाहेब भेगडे यांनी शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत कार्यकर्त्यांसोबत रक्तदान केले. त्याचबरोबर 70 जणांचे रक्तदान यावेळी झाले.
या मावळवासियांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, निरोगी लाभो अशी आपल्या सर्वांच्या वतीने खरी तर प्रार्थना करतो. या वाढदिवस समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, या सगळ्या मंडळींचे अध्यक्ष असतील, त्यांचे कार्यकर्ते, नेते आवर्जून या रक्तदानाच्या शिबिराला आवर्जून भेट देण्यासाठी आणि आपल्या सर्वांचा उत्साह साजरा करण्यासाठी खरं तर आपण सगळी मंडळी एकत्र आलो. या आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी देणं राहतो, जीवनामध्ये आपल्याला काहीतरी करायची वाटचाल निर्माण होते. या निर्माण होत असणाऱ्या या व्यक्तिमत्वाला खरं तर आपण आज शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्या व्यक्तीच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या सर्वांच्या या भारताच्या जडणघडणीमध्ये खरा तर हा खूप मोठा बदल होत आहे, हाही आपल्या सगळ्यांच्या समोर दिसून येतो. म्हणून मी पुन्हा आपल्या सगळ्या उपस्थितांच्या वतीने आदरणीय पवार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो.